faijpur येथील मधुकर सहकारी साखर कारखान्याच्या परिसरातून मोठ्या प्रमाणावर भर दिवसा गौण खनिज मातीची चोरी केली जात आहे. या भागात दिनांक 16 फेब्रुवारी बुधवार रोजी फैजपूरचे माजी नगराध्यक्ष पिंटू उर्फ निलेश राणे यांनी भेट दिली आणि या भागात JCB वगैरे चालू असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. दरम्यान त्यांनी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना येथूनच संपर्क साधून कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. या संदर्भातील माहिती निलेश उर्फ पिंटू राणे यांनी पत्रकारांना दिनांक 16 april बुधवार रोजी दुपारी 3 वाजता दिली. faijpur या शहराजवळ न्हावी रोडावर मधुकर सहकारी साखर कारखाना आहे. या शेतकऱ्याच्या मालमत्तेतून भर दिवसा अवैधरित्या गौण खनिज अर्थात मातीची चोरी होत आहे. JCBद्वारे उत्खनन करून निर्भयपणे येथून वाहतूक सुरू आहे. वर्षभरापासून पिंटू उर्फ निलेश राणे यांनी तक्रारी करून देखील प्रशासनाकडून कारवाई झाली नाही असा आरोप त्यांनी केला आहे. या ठिकाणी त्यांनी प्रत्यक्ष पाहणीनंतर घटनास्थळावरून प्रांताधिकारी बबनराव काकडे, उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना दूरध्वनीवरून संपर्क साधून कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान आता प्रशासनाकडून या ठिकाणी काय कारवाई केली जाते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
मित्रांनो, आपण मोर नदी, तालुका yawal, जिल्हा जळगाव, हे मोर नदीच्या मागील बाजू आहे. मधुकर सहकारी साखर कारखान्याची मालमत्ता आहे आणि yawal तहसीलदारांकडे मी आतापर्यंत 6 महिन्यापासून तक्रार केलेली आहे, तरीसुद्धा yawal तहसीलदार यांचे हप्ते चालू असून त्यामध्ये बामणोद सर्कल, आमोदा तलाठी, आमोदा सर्कल हे सगळे हप्त्यांवरती सगळे हे नदी विकत आहे. बघून घ्या मित्रांनो, कसं चालू आहे JCB, बघून घ्या. डंपर चालू आहे, बघा कसं शेत पोखरणं चालू आहे मित्रांनो. हे मधुकर सहकारी साखर कारखान्याचं क्षेत्र आहे. हे मधुकर सहकारी साखर कारखान्याचं शेत आहे. बघा, बघून घ्या कसं डंपर भरलं जात आहे. बघा मित्रांनो, अरे वा. बघा मित्रांनो, गाडी नंबर, डंपर नंबर बघा. yawal तहसीलदार यांच्या हप्त्याने हे सगळे चालू आहे. बघा किती पात्र गेलेलं आहे. बघा मित्रांनो, आपण जागेवरती आहे. हे मधुकर सहकारी साखर कारखान्याचं शेत आहे आणि शेत तहसीलदार yawal हे हप्ते घेत आहे आणि इथे चालू आहे. बघा. हा दादा, हे बा, हे चाललं JCB. yawal तहसीलदार, yawal तहसीलदार 25 लाख रुपये घेऊन चालू आहे सगळं. बघा. विषय yawal तहसीलदाराचा कार्यक्रम आहे.
बाप रे बाप. हो अमोल दादा, कुठे गेले तुम्ही?
हे मधुकर सहकारी साखर कारखान्याचं शेत आहे. बघा बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, गाडी नंबर, डंपर नंबर बघा, yawal तहसीलदार यांच्या हप्त्यात. नमस्कार मित्रांनो, आज मी faijpur येथील मोर नदीपात्रात मधुकर सहकारी साखर कारखान्याच्या मागे जे गौण खनिजची वाहतूक चालू होती त्या ठिकाणी प्रत्यक्ष गेलो असता तिथे डंपर आणि JCBच्या साहाय्याने गौण खनिजची चोरी होत होती. सदर मालमत्ता ही मधुकर सहकारी साखर कारखान्याचं शेत आहे आणि हे शेताची चोरी होते आहे अशी तक्रार मी 6 महिन्यापूर्वी yawal तहसीलदार यांना दिली होती. परंतु तहसीलदारांचे हप्ते चालू असल्यामुळे हे प्रकरण 6 महिन्यापासून थांबलेलं आहे. तरीसुद्धा पुनश्च एकदा त्याच ठिकाणी शेतीची व शेत पोखरलं जात असून मधुकर सहकारी साखर कारखान्याची मालमत्ता ही चोरी होत आहे व याला संपूर्ण महसूल प्रशासन हे जबाबदार असून सगळ्यांचे तलाठी, सर्कल, प्रांत, तहसीलदार वरपर्यंत हप्ते हे गौण खनिज चोरी करणारे हे देत आहेत. संबंधितांवरती आळा घालण्यासाठी मी प्रांत साहेबांना फोन लावला, प्रत्यक्षदर्शी आपण इथे या, पण प्रांत ACमध्ये बसलेले होते, तहसीलदार पण त्यांच्या शेजारी ACत बसलेले होते. दुपारच्या 1:30 वाजेच्या उन्हामध्ये हे ऊन लागेल म्हणून ACतून बाहेर निघाले नाही, कारण हे पैसे खातात हे सिद्ध आहे. व मी तसे आरोपही यांच्यावरती करतो की गौण खनिजबाबत जे नदीपात्रातून माती उचलली जात आहे याला सर्वस्वी जबाबदार yawal तहसीलदार या जबाबदार असून व यांचे हप्ते असून हे संपूर्ण जबाबदारी yawal तहसीलदारांची आहे. जी गौण खनिजची जी 47 लाखाची यांनी रिकव्हरी काढलेली आहे, ही सर्व रिकव्हरी माननीय तहसीलदार यांच्याकडून वसूल करावी अशी मी मागणी माननीय मुख्यमंत्री, माननीय बावनकुळे साहेब, माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे करणार आहे.